काळगाव परिसराला वादळी पावसाचा तडाखा, माध्यमिक विद्यालयाची इमारत उद्ध्वस्त, अनेक घरांचे नुकसान, झाडांसह विजेचे खांब कोसळले. ढेबेवाडी खोऱ्यातील काळगाव धामणी परिसराला वादळी पावसाचा जोरदार तडाखा बसला. वादळात काळगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची इमारत उद्ध्वस्त झाली असून 25हून अधिक घरांचे नुकसान झाले आहे. ठिकठिकाणी विजेचे खांब कोसळले असून झाडे मोडून पडली आहेत. दुपारी 3:30च्या सुमारास काळगाव खोऱ्याला वादळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. काळगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयांच्या इमारतीला वादळामुळे मोठे नुकसान पोचले. या विद्यालयात पाचवी ते 12वीपर्यंतचे वर्ग असून परिसरातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. सध्या विद्यालय सकाळच्या सत्रात असल्याने दुपारी 12च्या सुमारास सुट्टी झाली, त्यामुळे सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. या विद्यालयाच्या इमारतीचे 2008मध्ये नूतनीकरण केले होते. 2015मध्ये वादळात छप्पर उद्ध्वस्त झाल्याने पुन्हा ते नव्याने बसवण्यात आले होते. आज वादळात पुन्हा ते उडून दूरवर जाऊन पडले होते. छप्पर उडाल्याने वर्गातील साहित्याचेही नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान वादळाचा तडाखा धामणी गावासह काळगाव लगतच्या वाड्या वस्त्यांनाही बसला असून अनेक घरे व शेडवरील पत्रे उडून दूरवर पडले आहेत. विजेचे खांब व झाडे मोडून पडली असून परिसरातील वीज पुरवठा खंडित झाल्याचे सांगण्यात आले. काळगाव परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या आंब्याच्या फळबागा असून यावर्षी प्रतिकूल वातावरण आणि कडक ऊन असतानाही शेतकऱ्यांनी बागा जपल्या आहेत. सध्या त्यातून उत्पादन सुरू आहे. आज झालेल्या वादळी पावसाने अनेक बागांना फटका बसला. झाडाखाली आंब्यांचा अक्षरशः सडा पडल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. महसूल यंत्रणेने तातडीने पंचनामे करून वादळग्रस्तांना मदतकार्य करावे, अशी मागणी काळगावच्या सरपंच सौ राखी पाटील यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.